नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbh katta recipes या यूट्यूब चॅनलवर. भरपूर काही वेगवेगळ्या नवनवीन रेसिपी आपण बघत असतो किंवा बनवत असतो, पण साध्या ज्या बेसिक रेसिपी आहेत त्या आपण बघायला पाहत नाही किंवा बनवतसुद्धा नाही जास्त. तर आज मी बनवले आहे kande pohe, जे की सगळ्यांच्याच घरी बनवतात, प्रोग्राममध्ये बनवतात आणि बनवायला पण खूप झटपट आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 ते 2.5 वाटी साधारण पोहे घेतले आहे. पोहे जाडवाले घेतले, ज्याला दगडी पोहेसुद्धा म्हणते. आणि हे छान स्वच्छ चाळून घेतले मी आधी चाळणीने आणि नंतर मग यामध्ये भरपूर पाणी टाकून असं एकदम हलक्या हाताने असं स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि ही प्रोसेस दोनदा करायची, खूप वेळा नाही करायची. आणि छान स्वच्छ पाणी त्याचं निघालं की मग आपण हे असे चाळणीमध्ये हे टाकून घ्यायचे. तर इथे मी हे दुसऱ्यांदा पाणी काढलं तेव्हा चाळणीत टाकून घेतले हे पोहे. आणि ही चाळणी एका अशा रिकाम्या पातेल्यावर अशी ठेवायची, तिरपी अशी ठेवायची, म्हणजे पाणी त्याचं एक एक थेंब झरत राहते आणि पोहे छान मोकळे असे होतात. त्यानंतर इथे मी काही साहित्य करून घेतले आहे तयार. तर इथे एक कांदा कापून घेतला आहे, असा लांब पद्धतीचा बटाटा कापला आहे, शेंगदाणे घेतले, मिरची आणि कढीपत्ता. तर इथे सगळ्यात आधी मी तेल ठेवून घेतलं, तेल गरम केलं आणि सगळ्यात आधी मी हे शेंगदाणे जे आहे ते फ्राय करून घेतले तेलात. थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तर मी पोहे बनवतानाच हे शेंगदाणे मी फ्राय केलेले नाही आहे त्यामध्ये, तर आधी करून घेतले, कारण अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. जो शेंगदाण्याचा क्रंचीनेस आहे ना तो खूप छान लागते, खूप टेस्टी लागते. तर त्याच तेलामध्ये मी अर्धा अर्धा चमचा जिरं मोहरी टाकून घेतली. मोहरी इथे मी बारीक वापरलेली आहे. मोहरी आणि जिरं छान तेलामध्ये फ्राय झालं की त्यामध्ये सगळ्यात आधी मिरची टाकायची. जर आपल्याला शेंगदाणे टाकायचे असेल तर शेंगदाणे टाकायचे, पण माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की पोहे करून बघा. शेंगदाणे आधीच फ्राय करून घ्यायचे आणि नंतर हे सगळं साहित्य फ्राय करायचं. तर इथे मी मिरची छान फ्राय करून घेतली, नंतर बटाटा यामध्ये टाकलेला आहे किंवा आलू, त्यामध्ये कढीपत्तासुद्धा टाकून घेतला. आणि आलू शिजण्यासाठी तुम्ही यावेळी मीठसुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता, पण नाही टाकलं तरी पण आलू पातळ कापलेला असतो, त्यामुळे लवकरच शिजतो. त्यानंतर इथे मी कांदा जो कापून घेतलेला आहे तो पण यामध्ये टाकून घेतला. त्यानंतर मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला चवीनुसार. हळद टाकून घेतली मी पाव चमचा, खूप जास्त हळद टाकायची नाही. आणि पाव चमचा मी मिरची पावडर टाकून घेतली. कुठलाही नाश्ता बनवताना आपण जर त्यामध्ये मिरची पावडरसुद्धा टाकलं ना, थोडासा अर्धा चमचा किंवा पाव चमचा, तर त्याला टेस्ट खूप छान येते. मिरची तर आपण टाकतोच हिरवी मिरची, पण त्यासोबतच थोडीशी मिरची कमी टाकायची आणि मिरची पावडरसुद्धा टाकायची थोडीशी, तर छान लागते टेस्ट. त्यानंतर इथे मी बटाटा चेक करत आहे किंवा आलू चेक करत आहे की शिजले की नाही. ते आलू शिजलेले आहे व्यवस्थित. आणि इथे जे पोहे आहे ते पण छान आपले मोकळे झाले. 10 मिनिट हे पोहे ठेवायचे आहे आपल्याला साईडला, म्हणजे छान कमीत कमी 10-12 मिनिटात ते छान असे मोकळे असे होतात. पोहे टाकून घेतले यामध्ये आणि एकसारखं छान हलवून घ्यायचं, याला परतवून घ्यायचं, म्हणजे पूर्ण पोहे छान त्या फोडणीमध्ये भिजले गेले पाहिजे, म्हणजे पूर्ण पोह्यांना पिवळा रंग आला पाहिजे, छान त्याला मीठ वगैरे सगळं काही एकसारखं असं लागायला पाहिजे. आणि नंतर मग छान हे पोहे आपल्याला सेट करून ठेवायचे असे मध्ये, आणि खूप जास्त याला खोरायचं नाही, म्हणजे वरती वरती अगदी अलगद हलक्या हाताने खोरायचं. त्यानंतर इथे मी झाकण ठेवून 5 मिनिट एकदम लो फ्लेमवर हे याला छान वाफ काढून घेते. आता एक वाफ काढून घेतलेली आहे आणि खूप छान हे पोहे गरम झालेले आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी साखर टाकली, साधारण अर्धा चमचा, आवडत असेल तर टाकायची, नाही टाकली तरी चालते. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली आणि अगदी हलक्या हाताने हे परतवून घ्यायचे, खूप हलक्या हाताने परतवायचे जेणेकरून ते पोहे तुटले नाही पाहिजे. आणि जे आपण शेंगदाणे फ्राय करून घेतले होते ते पण मी यामध्ये थोडेसे टाकून घेतले, म्हणजे जास्तीत जास्त टाकून घेतले, पूर्ण टाकून घेतले तरी चालते. मी थोडेसे ते गार्निशिंगसाठी वाचवून ठेवले वरती. त्यानंतर हे पोहे सर्व करायचे. गॅस बंद केलेला आहे मी आणि पोहे आता सर्व करत आहे. त्यावर कोथिंबीर टाकून घेतली, छान शेंगदाणे टाकून घेतले यावर, जे मी साईडला ठेवले होते थोडेसे वाचवून, आणि खोबरा किस टाकला. जर आपल्याकडे बारीक शेव असेल ती पण टाकायची आवडत असेल तर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लिंबू, ते सुद्धा आपल्याला याबरोबर सर्व करायचं असते. लिंबूशिवाय पोह्यांची मजाच नाही. तर रेडी आहे आता आपले पोहे खाण्यासाठी. खूप छान टेस्टी असे हे पोहे झाले होते. पोह्यांमध्ये अगदीच कमी तेल टाकायचं नाही किंवा अगदीच जास्तसुद्धा टाकायचं नाही, बरोबर त्याचं बॅलन्स ठेवायचं. 2 ते 2.5 वाटी मी पोहे घेतले तर त्यासाठी साधारण 1-1.5 चमचा मी तेल घेतलं होतं, तर ते प्रमाण व्यवस्थित आहे. तर इथे तुम्ही बघू शकता खूप छान ही डिश दिसत आहे, खायलाही तितकीच चविष्ट झाली होती. नक्की अशा पद्धतीने पोहे करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका, एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.